चहा पावडरचं काम झाला. साखर आणायला लागेल. सकाळचे सकाळचे चहा लागते मला.
आई शपथ, धूर कुठून येतोय? सोसायटीला आग लागली की काय? सायली, अरे सोसायटीला आग लागली, धूर येतोय.
काय?
हा.
Oh my God, what is this?
I think it's a flame. Be aware.
ये क्या कर रहे हैं?
अरे मला काय माहिती, ते धुरला आला.
क्या कर रहे हैं?
अरे चहा बनवते, सकाळच्या सकाळच्या चहा लागतं मला, त्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात नाही होई.
साहब, उधर किचन में है ना गैस, उसके ऊपर चाय बना सकते हैं.
अरे गप, आवाज करताय. अरे आमच्या अख्ख्या खानदानात कुणी गॅसवर जेवण नाही बनवला, सगळ्यांनी चुलीवर जेवण बनवले. आमची अख्ख्या पिढ्यान पिढ्या चुलीन गेल्यान, गॅसच्या उपमा देतय.
अरे.
चल ना.
नाही नाही, आता नाही.
अरे.
अरे, एक तर सासू सासरे घरात नाही, मला किती काम, मला सगळी करायची.
अरे.
अरे अरे.
अरे.
कोणी साखर आहे का?
तू घरात कसा आला? नॉक करून येता येत नाही का? मॅनरलेस मॉरॉन कुठचा.
हो, कोण तुम्ही? या आधी तुम्हाला कधी बघितलं नाही या सोसायटीमध्ये.
नवीन शेजारी आहे.
क्या कर रहे हो? क्या कर रहे हो? अरे, क्या कर रहे हो? अरे, क्या कर रहे हो? अरे अरे, क्या कर रहे हो? अरे अरे.
सिटीतल्या लोकांच्या निराल्याच पद्धती र. दरवाजा आहे, एवढा मोठा गेट आहे, तरी याच्यातून एंट्री करायला लावली. बावलाट.
साहब साहब, ये क्या किया?
अरे गप, आवाज करत. अरे शेट्टी इन्सल्ट करते, शेटला साप बोलते, शेट बोल.
शेट शेट.
या शेट, या शेट, welcome. या शेट, welcome. या, तुम्हाला फ्लॅट दाखवतो.
अरे पप्पाला फोन लावायचा होता. 98674545. यो फोन कानाला लावायचा कुठे आहे रे?
शेट, टेलिफोन बूथ नाही, लिफ्ट आहे, खाली वरती जाते.
आला का घर?
शेट, तुम्ही सर्व बटणं दाबलेत, या तर प्रत्येक फ्लोर थांबत थांबत जाणार. अरे शेटचा एक एक सेकंड कोटी रुपयाचा आहे.
शेट काय रिकाम टेकडा नाही पडला. चला शेट जिन्यावरून.
अरे पण
शेट, चला जिन्यावरशी. तुम्ही काय रिकाम टेकडे पडला? चला.
अरे बरोबर आहे, पण ऐक तर. अरे हो.
12व्या मजल्यावर जायचं शेट. चला आपण. चला चला चला.
अरे पण शिऱ्या एवढा लांब कोण तर? अरे पण शेटचा टाइमपास करायला.
शेट, एक किचन आहे आणि शेट, एक टॉयलेट आहे.
अरे ह्यो काय?
टॉयलेट आहे शेट.
असला? अरे आमच्या गावात सपाट असतंय, ह्यो उभा आहे.
शेट, ते तसंच असतं, त्यात बसायचं असतं.
हे असला हलकट धंदा आम्हाला जमत नाही. ह्यो सपाट कर, वाटत तसा कर. आवाज करत.